नमस्कार रसिक प्रेक्षक हो, गप्पा गोष्टी कविताच्या 9 दिवस 9 कविता 9 रस या सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्या समोर हास्य रसाची एक कविता सादर करणार आहे. रसिक हो, बघा, आपल्या चेहऱ्यावरचं हास्य हा आपण ल्यालेला सगळ्यात मौल्यवान दागिना. हसणं क्षणार्धात माणसांना एकत्र आणतं. अगदी देश, वेश, भाषा अशा कोणत्याही अडथळ्यांना न जुमानता मित्रांमधले विनोद, एखादी गमतीदार घटना, प्रसंग आणि अगदी सोशल मीडियावरचं एखादं मीम अशा सर्वांमध्ये सामावलेला आहे हास्य. आपल्या या धकाधकीच्या जीवनात हास्य हेच खरं औषध नाही का? हास्य रसावरची ही कविता मी आज आपल्या समोर सादर करते. फोनवर बोलताना एक जण बसमध्ये चिडला होता बरं का. फोनवर बोलताना एक जण बसमध्ये चिडला होता. तो माणूस थेट त्याच्या बायकोशी भिडला होता. त्याला आला होता बहुतेक तिचा भयंकर राग. म्हणाला, तुला आहे का नाही डोक्याचा भाग? माझ्या डोक्याला झालाय नुसता ताप, मी येईपर्यंत तेवढे दोन्हीही हात काप. अहो हे ऐकून खरंच प्रवाशांची जाम टरकली, पायाखालची जमीन अक्षरशः सरकली. तो म्हणाला, तू हात काप, मी कापतो गळा. तो म्हणाला, तू हात काप, मी कापतो गळा. ऐकणारे भीतीने कापू लागले चळा चळा. प्रवाशांनी हकीकत सारी चालकाला कळवली बरं का. प्रवाशांनी हकीकत सारी चालकाला कळवली. चालकाने लगेच गाडी पोलीस स्टेशनला वळवली. पोलिसांनी हाणत मारतच सुरू केले त्यास झापायला. पोलिसांनी हाणत मारतच सुरू केले त्यास झापायला. काय रे मूर्खा, कोणाचा गळा चालला होता कापायला? ठोकून चांगलाच जेलमध्ये टाकू लागला जेलर. अहो ठोकून चांगला जेलमध्ये टाकू लागला जेलर. तेवढ्यात तो ओरडला, अहो मी तर आहे लेडीज टेलर. बायकोला सांगत होतो फाडून ठेव कापड. अहो बायकोला सांगत होतो फाडून ठेव कापड, पण काहीही न ऐकता तुम्ही दिली झापड. ऐकून पोलिसांची अक्षरशः भंबेरी उडाली. अहो ऐकून पोलिसांची अक्षरशः भंबेरी उडाली. जमलेली गर्दी हास्य कल्लोळात बुडाली. धन्यवाद.